जे आमच्या मागण्या त्या सरकारला माहिती आहेत, वारंवार त्या सांगत बसणं ते सुद्धा बरोबर नाही. सरकारला माहिती आहे, मराठा समाजालाही माहिती आहे. तीनही गॅजेट लावायचे आहेत, सगळ्या केसेस मागं घ्यायच्यात, शिंदे समितीचं काम बंद आहे, ते सुरू करण्यात आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. हे नोंदी सापडणं बंद केलं आहे. ज्यांच्या सापडल्यात त्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत, ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांना व्हॅलिडिटी दिली जात नाही. हे तातडीनं सरकारनं काम सुरू करावं ही या आमरण उपोषणाच्या माध्यमातून सरकारला सांगणं आहे. तीनही गॅजेट लागू करण्यात यावेत तातडीनं. काय पुरावे हैदराबादमधून आलेत ते पुरावे तातडीनं लगेच लागू करण्यात आले पाहिजेत. गॅजेट आहेत, उगाच गॅजेट सर्टिफाईड पाहिजे, नामकं पाहिजे, शिक्के पाहिजे हे म्हणत बसण्यापेक्षा शिंदे साहेबाच्या समितीनं त्यावेळेस आणलेलं आहे. आर्दड साहेबांकडे, आमच्या काही अभ्यासकांकडे सुद्धा गॅजेट आहेत, ते पण गॅजेटच आहेत, ते काय वेगळं नाही आहे. द्यायचं असेल तर बहाण्याची गरज पडत नाही सरकारला. त्या आधारावर सुद्धा सरकार सांगू शकतं, या आधारावरती आम्ही निर्णय घेतला की मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहेत म्हणून. परंतु बहाणे आता नको, तुम्हाला वेळ पाहिजे होता, आम्ही तो वेळ दिलेला आहे. व्हॅलिडिटीच्या अडचणी तातडीनं सोडवायच्यात हेही सांगितलं आहे. जी पोलीस भरती आहे, ज्या नोकर भरत्या आहेत, ॲडमिशन आहेत शाळेचे, महाविद्यालयाचे, ह्या ॲडमिशनमध्ये सुद्धा अडचणी यायला लागल्यात पोरांना. अडचणी अशा येतात की कुणबी प्रमाणपत्र त्याच्याकडं असूनही ते ऑप्शन दिलं जात नाही, त्यांना ओपनमध्ये ढकललं जातं. EWचं ऑप्शन दिलं पाहिजे, तेही दिलं जात नाही. ECBC तुम्ही दिले ते मराठ्यांना मान्य नव्हतं तरी दिले तर त्याचे तुम्ही आता जात प्रमाणपत्र वेगळं आणि क्रिमिलेयर वेगळं असं मागितल्यामुळं पोरांकडं पहिले प्रमाणपत्र होते ते सरकार आता किंवा कॉलेज असेल किंवा जे काय कुठं नोकर भरती असेल तिथं ते घेतले जात नाही आहे. ते सांगतात की सरकारनं जे नवीन आता सुरू केलं त्यानुसार द्या. म्हणजे बदलत आहे सरकारच, वारंवार शासन निर्णय काढतंय, एकदा ECBC देतंय, दिल्याच्या नंतर आहे तेच म्हणतंय लागू ठेवा, त्याच्यानंतर डायरेक्ट सांगतंय की आता ते लागू नाही येत, वेगळं वेगळं काढा. म्हणजे पोरांचं एक एक वर्षाचं बरबाद करायचं ठरवलं आहे तुम्ही. त्यामुळं ज्यांना जे ऑप्शन आहेत, पहिला की EW सुरू ठेवावा, ECBC पण ऑप्शन सुरू ठेवा आणि ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहेत OBCचं सुद्धा ठेवावं. आणि ज्यांच्याकडे ECBC आहे ते प्रमाणपत्र देतील त्यांना एक महिन्याच्या आत म्हणजे 3 राऊंडमध्ये द्या असं सांगितलेलं आहे. जर त्याच्यात नाही निघालं तर पुन्हा आयुष्य बरबाद होणार आहे. 6 महिन्याची त्याला मुदतवाढ द्या तुम्ही की 6 महिन्यात तो आणून दे. मग तेच ऑप्शन पोलीस भरतीला किंवा नोकर भरतीला सुद्धा ठेवा, तो 6 महिन्यात आणून दे. ते अडचणी यायला लागेल. ऑप्शन मात्र तीनही ठेवा, EWS, ECBC आणि कुणबी म्हणजे OBCचा. त्याच्याकडे जे सर्टिफिकेट असेल त्याला तो हो म्हणत नसेल तर ओपनमध्ये जाईल ना. काय झालंय काही ठिकाणी काल परभणीचं आलं होतं, आणलं की ते प्रमाणपत्र तुम्हाला सांगितले होते ते कालचे तुमच्यावर ठेवायला दिलेले, मला मीडियात दाखवायचे आज ते.
आता कधी आणणार आहेत? कोणाला तरी सांगा फोन करून. परभणीचा काल एक विद्यार्थी आला होता, त्याचं पोलीस भरतीमध्ये तो गेलाय, सॉरी हिंगोलीचा. त्यांनी सांगितलं मी पोलीस भरतीमध्ये गेलो, परंतु ऑप्शन आहेत दिले, पण माझ्याकडे सर्टिफिकेट आहे कुणबीचं. मला सांगितलं आहे तुला हे जमणार नाही, तू ओपनमध्ये जाय. आणि त्यानेच फॉर्म लिहिला आहे, त्या कोण पोलीस होता ना त्यानेच तो फॉर्म लिहिला आहे. अहो कालचे 4 कागद दिले होते, ते तुम्हाला हिंगोलीचं दाखवलं होतं, ठाण्याचं, ते ठाण्याचं दाखवलं होतं मी. काल हिंगोलीचा विद्यार्थी आला होता. हे सरकारला सांगणं गरजेचं आहे माझं, की म्हणून त्याला ओपनमध्ये लिहून घेतलं नाही, त्यानेच जे अर्ज लिहिला ते कोण पोलीस होता त्यानं, आणि त्याने सांगितलं कर याच्यावर सही, मग जर माझ्याकडं प्रमाणपत्र नाही तर मी ओपनमध्ये जात आहे. हे त्याच्याकडून लिहून घेतलं, सही करून लिहिलं, त्याने सही फक्त घेतली. म्हणजे त्याच्याकडे प्रमाणपत्र आहे, तो दाखवतोय, नसन त्याच्याकडे व्हॅलिडिटी होईल ना. तुम्ही वेळ द्या ना 6 महिन्याचा, 6 महिन्याचा वेळ वाढून द्या त्यांना, म्हणजे त्यांचा लॉस होणार नाही. जसं की कौतुक करायला लागेल त्या बीडच्या SP साहेबांचं, की त्यांनी प्रेस नोट केली काल काढली की तीनही ऑप्शन ठेवले. याला म्हणतात गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना न्याय देणं. गोरगरिबांची क्वालिटी असून सुद्धा त्यांना घेतलं जात नाही विनाकारण काही कारणं देऊन. म्हणून सरकारला विनंती की तुम्ही EWS पण सुरू ठेवा. EWS तुमच्यामुळं बंद झालेलं आहे, मराठ्यांमुळं नाही. कोणचं माकड काय म्हणतंय त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं, कारण ECBC दिल्याच्या नंतर सरकारनं EWS बंद केलं, हे मराठ्यांनी बंद केलेलं नाही. आम्ही वारंवार त्यांना सांगतोय की तुम्ही EWS पण सुरू ठेवा. विद्यार्थ्याला EWSमधून जायचं असेल EWSमधून जातील, ECBCतून जायचं असलं तर जातील, कुणबीतून OBCतून जायचं असलं तर जातील. तुम्ही ते ऑप्शन ठेवा, त्याच्याकडे तिन्ही नसेल तर तो ओपनमध्ये जाईल. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. याच्यानंतर तुम्ही मुलीला शिक्षण मोफत केलं, तुम्ही मुलींना शिक्षण मोफत केलं आहे, मुलींना मोफत शिक्षण मिळत नाही आहे. तुम्ही व्हॅलिडिटीची अट ठेवली, आता तुम्हाला मुलीला मोफत शिक्षण द्यायचं सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांसह, मग कशाला अट पाहिजे? ते खुलं करून टाका सगळं. मुलींना मोफत शिक्षण म्हणलं की मोफतच, काही अडचण नाही ना तुम्हाला. मोफत इकडं म्हणायचं मोफत. एकदा ते चंद्रकांत दादा पाटील म्हणले होते, आम्ही काय द्यायचं आणखीन समाजाला, आम्ही अमुक दिलं, आम्ही महामंडळ दिलं, सारथी दिली, सारथीतल्या पोरांचे काय हाल आहेत जरा त्यांच्याकडे बोलून बघा. महामंडळातले बी कोणाच्या कशा होत्यात फायली हे जरा गावखेड्यात जाऊन विचारून बघा. पोरांच्या 2-2 वर्ष झालेत फायलीचे गठ्ठे घेऊन पळत आहेत म्हणजे. आणि चंद्रकांत दादा म्हणले होते की आम्ही मुलींना मोफत शिक्षण केलं सगळं, PG ते 2G काय KG पर्यंत सगळं केलं म्हणले. कुठं आहे?
कुठं आहे? कितीतरी विद्यार्थी दाखवतो मी या अंतरवालीला. तुम्ही करायचं ना मोफत शिक्षण मुलींना सगळ्याच करा, त्याच्यात भेद करू नका. तुमचं आमचं जरी ठरलं होतं मराठ्यांच्या मुलीला करू, आम्ही सांगितलं होतं सगळ्या जाती धर्माच्या मुलींसाठी करा, लेकरात त्या मुलीत त्या विद्यार्थिनीत भेदभाव नसला पाहिजे, जाती जातीत तेढ नको आणि नसलाच पाहिजे. हे संस्कार आमच्यावरती सगळ्या मुलींना करा. तेही व्यवस्थित नाही केलं सरकारनं. आता सरकारला जेवढा वेळ द्यायचा होता आम्ही तेवढा दिलेला आहे. आमची सरकारला विनंती आहे की तुम्ही या सगळ्या मागण्या पूर्ण करा. आरक्षणाच्या बद्दल आम्ही ठाम आहेत. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे. कोणाच्या काय हरकत आहेत काय आहेत आम्हाला माहीत नाही, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. मराठा आणि कुणबी एकच आहे. 2004चा कायदा बनवलेला आहे सुशीलकुमार शिंदे सरकारनं. तुम्ही मराठा आणि कुणबी कायदा आहे त्याला दुरुस्ती करा किंवा दुसरा कायदा बनवला तरी आम्हाला हरकत नाही, पण मराठा आणि कुणबी एकच आहे. कारण कुणबींचा व्यवसाय आणि मराठ्यांचा व्यवसाय सारखा आहे. त्यांचे रोटीबिटी व्यवहार पण होतात, त्यांचं समान आहे सगळं, तुम्हाला जे पाहिजे ते. जसे की तुम्ही बाकीच्या जाती अगोदर घेतल्या, काय जे घेतल्या असत्या त्या घेतल्या, त्याच्यानंतर आता 350-400 ज्या झाल्यात त्या तत्सम म्हणून किंवा त्यांचे व्यवसाय सारखे आहेत म्हणून घेतल्यात किंवा तुम्ही काय म्हणून घेतल्यात, त्यांचे निकष आणि आमचे निकष आम्ही तुम्हाला सिद्ध करून दाखवतो. त्यामुळे मराठा आणि कुणबी एकच आहे. तो एक भाग ती पहिल्यापासूनची मागणी आहे, त्याच्यात आम्ही बदल केलेला नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ही आम्हाला पाहिजेच आणि आम्ही ती मिळवणार आहेत. मागेल त्या मराठ्याला, ज्या मराठ्यांची कुणबी नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, हे न्यायाधीशांच्या जे जज साहेबांच्या समोर इथंच मंत्री महोदयांच्या समोर इथं ठरलेलं आहे. आम्ही त्यावेळेच्या मीडियाच्या सगळ्या बाईट आता काढून ठेवलेल्या आहेत, पाहिजे असतील जर नाही म्हणत असले तर. जर सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीतून कोणी विसरून राहिलं तर त्याच नोंदीच्या आधारावर मागेल त्या राज्यातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, ही चौथा शब्द होता आमचा. त्या शब्द आम्ही आता ह्या 15 दिवसापासून सुरू केलेला आहे की आम्हाला तो पाहिजे. कारण ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या मराठ्याचा व्यवसाय आणि ज्याची नोंद मिळाली त्याचा सारखाच आहे, किंवा तो गरीबपणे सामाजिक शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा तो मागासलेला आहे. हे सगळे निकष मराठा समाजाचे आम्ही जे बाकीच्यांना लावले ते सिद्ध करून दाखवतो. त्यामुळे मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे, ही सरकारचा शब्द आहे, आम्ही मागणी बदललेली नाही. या भूमिकेवरती हे आमरण उपोषण मात्र आता कठोर होणार आहे. माझ्या मराठा समाजाला मात्र माझी विनंती आहे, कामाच्या दिवस आहेत, पाऊस पडलेला आहे, खुरपणीचे खतं घालण्याचे दिवस आहेत, अंतरवालीकडं कोणी येऊ नका. आपल्याला कोणाला शक्ती दाखवण्याची गरज नाही. आपल्या मराठ्यांनी शक्ती काय असती, एकजूट काय असती, लेकराला कसा न्याय द्यायचा हे दाखवलेलं आहे. बार बार आपल्याला कोणाला शक्ती दाखवायची गरज नाही. इकडं चिखलपणे पाऊसपणे तुमचे हाल होऊ नये, त्यामुळं प्रत्येकानं आपल्या आपल्या कामात राहावं, अंतरवालीकडे येऊ नका. मी 6 करोड मराठ्यांच्या वतीनं लढायला इथं खंबीर आहे, काळजी करू नका. तुमचा मुलगा म्हणून इमानदारीने लढणारे, लढतोसुद्धा, त्याची काळजी करण्याची काही मराठा समाजाने काळजी करू नये ही माझी ते त्यांना सगळ्यांना विनंती आहे. हे त्या पोरांचं प्रमाणपत्र आहे. मी जे आता हिंगोलीचं बोललो त्याचं हे सर्टिफिकेट आहे आणि हे कुणबीचं आहे. तरी या पोरांकडून लिहून घेतलं पोलिसांनी की तू ओपनमध्ये जाय. का बरं मराठ्याचं वाटोळं करायचं तुम्हाला? याच्यावर लाडसाहेब म्हणले होते की ते SPचा विषय नाही, CPचा आहे. अरे बाबा हो, तुम्हाला मग याच्यामुळे तुमचं नामचं पटत नाही. आमच्याकडे खेड्यापाड्याने SP म्हणते, तुमच्याकडे शहरात CP FP म्हणत असते, पण आहे ना तुमचाच कुणी का असाना प्रमाणपत्रात आहे ना त्याच्याकडं. त्याला जर 6 महिन्याची मुदत वाढ, निवडणुकीत जमतं का तुम्हाला 6 महिने सर्टिफिकेट आणून द्या म्हणायला? मग हे तर लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे. निवडणुकीत लढायचं म्हणजे 5 वर्षाचा प्रश्न असतो. तरी तुम्ही 6 महिन्याची मुदत देताय त्याला की द्या तुपल्याकडे जे कागदपत्र ते नंतर आणून द्या. मग ह्या विद्यार्थ्यांचा आयुष्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर त्याचं कुटुंब चालायचं आहे, त्याची पूर्ण जबाबदारी त्याच्यावरती आहे पूर्ण आयुष्याची, त्याच्या आईबापाची, त्याच्या भावाची, त्याच्या आजी आजोबाची, त्याच्या स्वतःच्या लेकराची, त्याला नोकरीला लागायचं आहे. आणि तुम्ही त्याला म्हणताय तो ओपनमध्ये जाय, त्याच्याकडून तसं लिहून घेतलं गेलं, त्याच्यावर ते सहीसुद्धा करायला लावली त्यांनी तशा तशा प्रकारची. आता इथं काय ऑप्शन दिला आहे? ओपन OBC, राज्य पोलीस बल गट क्रमांक 12 हिंगोली, पोलीस भरती 2022-23. हे बघा OBC आळं केलंय त्या पोराला. प्रमाणपत्र दाखवलं ना मी आता तुम्हाला, हे त्याचं प्रमाणपत्र OBCचं. हां, OBCला आळं केलंय त्यांनी, इथं आळं केलंय OBCला आणि ओपन टाकलं, ओपनमधून भर. हां, त्याने ऐकलं नाही तर तवर त्याने ह्यो फॉर्म लिहिला त्या पोलिसांनीच, त्याचं नाव टाकलं आणि मी ओपनमध्ये जातोय असं म्हण आणि कर सही खाली, नाही तर रिजेक्ट करीन तो. पोरं भेटेत, नवीन पहिल्यांदा गेलेले असतात बिचारे, घरून खर्च नसतो, काय पैसे नसतात घरी, आईबापाने कोण कुठं तर दिले असते, त्याला वाटतं आईबापाने पैसे दिलेत, इथपर्यंत आलो तर आता आपण ग्राउंड मारलंय, सगळं झालंय, आणि जर आपल्याला टाकलं तर रिजेक्ट केलं तर ओपनमध्येही नाही आणि OBC तर नाही, EWSमध्ये नाही, ECBC मध्ये बी नाही. केलं वाटोळं याचं. हिंगोलीचा विषय हो. म्हणजे हे चाळे सुरू आहेत काही जातीवादी पोलीस अधिकाऱ्यांकडून. मराठ्यांबद्दलच जातीवाद का? आणि परत लाडसाहेबांनी म्हणायचं की हे असं होतं आणि तसं होतं. अरे बाबा, त्याच्याकडे कोणबी प्रमाणपत्र दाखवलं तर मला काय प्रॉब्लेम असेल त्या पोराचा, असं ग्राह्य धरू. लाडसाहेब म्हणतात तर चला काय प्रॉब्लेम असेल तो ग्राह्य धरू, द्या त्याला 6 महिन्याची मुदत, प्रमाणपत्र आणून द्यायची. त्याच्यात नाही दिलं तर ओपनमध्ये टाका, नाही तर हाकलून द्या, ते मान्य आहे आम्हाला. बाकीच्याला एक न्याय. हां, बोगस बोगस पुस्तकं गोळा करतात आणि ते आहे असं जमते त्यांना, आणि आमचं खरं असून जमाना.
वा रे सरकार. परत म्हणते तुम्ही चिडताय चिडताय, मी माझ्या मराठ्यांचे लेकरं मरू नयेत, माझ्या मराठ्यांचं वाटोळं होऊ नये म्हणून चिडतो. तुम्ही खरं बोला ना कधीतरी. हे सत्यच आहे. हे ते चारही पोरांचं आहे, सतीश अशोकराव कळके, हे चारही त्याचेच प्रमाणपत्र आहेत. काय पाहिजे आणखी तुम्हाला? काय याच्यावर जर चूक असेल सालाच्या बद्दल 2024, 24, 27, 28, 29, काही 21, 22 असेल तर त्याला ओरिजिनल सांगा, 6 महिन्याचा आणून दे तो असला तर. असं चालत नाही का? याने आमच्या पोराचं वाटोळं व्हायला लागले. ते जीएचा बी प्रॉब्लेम आणून ठेवलाय. म्हणजे पोरांना इंजिनिअरिंगला जाता येणार, काहीला मेडिकलमध्ये जाता येणार, ते जीएचा प्रॉब्लेम आणून ठेवलाय. ते बी काहीतरी आलंयच आमच्याकडं कवरच. मी म्हणतो सरकार आमच्याबद्दलच असं का वागतंय? मोफत शिक्षण दिलं की जीएचा बी त्यांनी पुन्हा राऊंड घेत असते, तो जीएचा राऊंड बंद केलाय. आज त्याच्यात 20,000 पोर आहेत. एक एक 2 वर्ष लढायला 6-7 वर्ष लागतात पोराला लढायला, शिकायला, खर्च करायला आई बापाला सुद्धा 5-6 लाख रुपये जाते. झालं का त्याचं आयुष्यात वाटलं? तुम्ही राऊंड नाही घेतला, मागचा राऊंड कम नाही घेतला? केंद्रीय शालेय विभागानं राऊंड का नाही घेतला? असे तर 4-4 राऊंड घेताय तुम्ही. राऊंड न घेतल्यामुळे हे पोरांचं जवळपास त्यांनी सांगितल्याप्रमाणे 30,000 पोरांचं वाटलं झालं. का बरं असं मराठ्यांचं वाटलं? बरं बाकीच्या जातीच्या पोरांचं का वाटलं करता? का राऊंड घेतला नाही तुम्ही? म्हणजे सरकार इकडून म्हणता आम्ही देतं आणि दुसरीकडून देत नाही. तुम्हाला असं करायचं आहे का? तुम्हाला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला धनगराला आरक्षण द्यायचं नाही, तुम्हाला बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा नाही, तुम्हाला दलितांना न्याय द्यायचा नाही, मुस्लिमांचं आरक्षण असून द्यायचं नाही. तुम्हाला असं करायचं आहे का? मराठ्यांना या धनगरांना यांना येड्यात काढायचं, द्यायचं नाही आणि नवीन काहीतरी आणायचं. लाडकी बहीण लाडका भाऊ, आता लाडकी मेहुणी नाही तर मेहुणा आणते. तुम्हाला हे करायचं आहे का लफडे? हे पैसे वाटायचे, निवडणूक होत तर निवडणूक झाली हे बंद पडून जाणार. तवर तुम्ही लाईनी लावल्या. तुम्हाला माहिती आहे का लाईनीमुळं काय झालं? सरकार ऐकताय का तुम्ही? याच्यामुळं काय झालं माहिती आहे का? गोरगरिबांना बिचाऱ्यांना काय लक्षात येत नाही. तुमचा लाडका भाऊ लाडका बहीण पैसे घ्यावा का लेकरासाठी आयुष्याचं घ्यावा, लढावं, हे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यांना वाटतं सरकार चांगलं दिसतंय, आपल्याला पैसे द्यायला 2 रुपये म्हणजे चांगले. पण ह्या नादात तिथं लाईन लागल्यामुळं अख्खा वर्ग तिकडे गेला, लाडका भाऊ तिथं गेला, लाडकी बहीण तिथं गेली, आता लाडकी मेवणी बी येणार आहे तिथं. याच्यामुळे तिथं झाली गर्दी आणि त्या गर्दीमुळं तुमचे साईट पड्यात बंद, पोराला ॲडमिशन घेता येणार. बधीर झालं का सरकार थोडं काही? त्या साईट बंद पड्या, त्या नेटवर एवढा लोड आलाय, हे लाडके मेहुणीचे फॉर्म भरायचे का लाडक्या मेहुण्याचे फॉर्म भरायचे का लाडक्या बहिणीचे भरायचे का भावाचे भरायचे? सरकारने हे डाव टाकलाय. ते बघा, गोरगरीब जनता, मराठ्यांची, धनगर बांधवांची, बारा बलुतेदारांची समजून घ्या. हे डाव टाकायलेत, ती झाली गर्दी. त्या ॲडमिशनला झालं का ते लोडवर आली का साईट? लोडवर साईट आल्यामुळं काय म्हणायला लागलेत, साईटच बंद होती मग ॲडमिशन झालं. कुणी म्हणतं मग फॉर्मच भरण्यात नाही आला, कुणी म्हणतंय अमुक झालं तमुक झालं, लोड आला ना. अरे बाबा, आमची उदाहरण सांगतो, आमची इथं जर गर्दी झाली ना, आमच्या मीडियाच्या बांधवाला इथं नेट मिळत नाही, नुसती गर्दी झाल्यावर. तर एवढी साईट राज्यात सुरू झाल्यावर केलं ना तुम्ही विद्यार्थ्याचं वाटलं सरकारनं ह्या नावाखाली. हे बघा, माझं सरळ म्हणणं आहे, सरकारनं देऊ नये असं नाही, सरकारनं केलंय ते चांगलाच उपक्रम असं, पण याचा अर्थ तुम्ही आरक्षणापासून सगळ्या जातींना हटवू नाही शकत ना दिलून. तुम्हाला वाटत असं थोडक्यात ते पैसे दिले म्हणजे मतदानाचं विकत घेतल्यासारखं केलं आम्ही आयडिया केली. एकदा एका खासदारानं केलं होतं, मी नाव नाही सांगत मुद्दा, त्यांनी एकदा असंच केलं होतं. त्यांनी काय केलं, त्याला निवडून यायचं होतं म्हणून त्याने आयडिया जोडी, त्याच्या विरोधात सगळं जनमत गेलं जिल्ह्यातलं. पण ती महिला खासदार होती, तिला डोकेबाज होती. आणि दुसरा बी खासदार माझीच होता, तो बी डोकेबाजच होता, त्याने बरोबर डोकं लावलं, पण माणसं सगळे त्या माणसाचा जय जयकार करायला लागले. म्हणून ह्या महिला खासदारांनी असं डोकं लावलं, तिने त्यावेळेच सांगतोय आणि हे खरं आहे, मी लोकंसुद्धा उभा करेन जबाबदारी, जर आलं तसं मला खरं खोटं करायची वेळ तर. तिने काय केलं, एक साडी आणि मंगळसूत्रच वाटायला चालू केलं. घातल्या का महिला एकीकड आणि माणसं एकीकड, लावली कुटाकुटी. महिला म्हणायची तीच चांगली आहे, तिने मला साडी दिली, आता तो एका साडीवर ना दिली कुटाकुटी आमच्या घरातच लावून. नवरा एक म्हणतो, बायको एक म्हणायला लागली. हे असले चालू लोक आहेत ते, समाज जनता समजून घ्या, हे लय चालू आहे ते. धनगरांना आरक्षण नाही द्यायचं, मराठ्यांना नाही द्यायचं, बंजारा बांधवाला नाही द्यायचं, मुस्लिम बांधवाला नाही द्यायचं, हे लय चालू आहे. मधीच काय कोण आणलं लाडका बहीण लाडकी बहीण, आता लाडकी मेवणीची तयारी चालू आहे, आता ते बी आणणार. म्हणजे यांना फक्त सगळे लोक ते गुंतून ठेवायचे, तवर आचारसंहिता लागणार, तवर निवडणूक येणार, लोक लाईनीतच खुश. आणि एकदा हे झालं की बंद पडणार. इथून मागचे किती बंद पडलेत, किती जणांना माता मावल्यांना पगार उशिरा येतात, कित्येक तरी रोजगार हमीचे कित्येक तरी लोकांना पैसे उशिरा येतात. काही काहीचे धरणात गेलेले पैसे आणखीन मिळाले नाहीत, काही काहींचे ती शक्ती महामार्ग काढलाय आता, ते त्या महामार्गात सुद्धा नुसते देऊ म्हणायचे पैसे, समृद्धी महामार्गात देऊ पैसे. ज्यांना माडासारखे घरं मिळालेत किंवा ती जागा संपादित केली त्या घरावाल्याला तुला घर देऊ म्हणून म्हणून ते मेलंय, काही काहीला पण नाही दिलं, नुसती जागा घेतली. हे सत्य आहे, हे फक्त सुरुवातीला नादी लावतात. मग तो नाणारसारखा प्रकल्प असू द्या किंवा काय असू द्या, मराठवाड्याला काय नादी लावलं होतं? मराठवाड्याच्या विकासासाठी वैधानिक महामंडळ 20,000 करोड रुपये थकलेत आमचे. कुठे रे ते? अय सरकार कुठे?
काय तुम्ही काय येड्यात काढा लागलात बिटंग गोरगरिबाला. वैधानिक महामंडळावर कोण आहे, कोण आहे MD chairman कोण आहे त्याच्यावर? सगळं जे तिकडून कदरून नोकरीतून गेलेले ते ठेवलंय तिथं, म्हणजे काहीच करत नाही. तुम्ही समजून घ्या, जनता बी आणि सरकार बी फसवावं किती याचं भान पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला म्हणले होते गिरीश महाजन साहेबाच्या माध्यमातून, असं केलं मग वाजाना बी माझ्या अंगात काही राहिलं नाही म्हणून वाजाना तुमचं वाजतं खाताना फुकट ते, त्यामुळे ते म्हणे ते चुटकीचा विषय आमच्या पुढच्या महिन्यात तर केशी सगळ्या आंतरवाली सकट राज्यातल्या पुऱ्या काढून घेऊ. 10 महिने झाले, 10, आता 11 महिने होते 29 तारखेला उद्याच्या. गॅजेट आणतो, समिती गेली, समितीनं 4 महिने घातले. दिवस किती पाहिजेत मला हे सांगा, किती दिवस पाहिजे तुम्हाला? 11 महिन्यापेक्षा जास्त राज्यात नसन दिले कोणी वेळ एवढा. लावलं का गॅजेट तुम्ही? तुमजवळ आहे. सातारा संस्थांचं गॅजेट कोणाजवळ आहे? तुमजवळ आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं कोणाजवळ आहे? तुमजवळ. का बरं कमून मराठ्यावर अन्याय आहे ना? धनगराचं खरे नाही आरक्षण संविधानात, का बरं द्यायचं नाही तुम्हाला? खरं बी का बोलायचं नाही, का द्यायचं नाही? हेळसांड कशामुळं? मुस्लिमांचं आरक्षण आहे ना, का हेळसांड? रजपूत एक आरक्षणात आहे, दुसरा नाही, कशामुळं नाही द्यायचं? काहीकडे समाजात 3 जाती कशामुळे केल्या तुम्ही? तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्हाला कोणी अधिकार दिला? का द्यायचं नाही तुम्हाला? बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग का करायचा नाही? त्यांच्या लेकरात चांगलं नाही होऊन द्यायचं. हे ओबीसीतले मोठाले जाती त्यांना खाऊन द्यायनात ना, ऊस तोड तोड मेले ना ते बंजारा समाजात लोक. तुमचे हे डावं लक्षात आले, त्यामुळे हे तात्पुरतं काही उपयोग होणार नाही. तुम्ही देतान 1500 देतान, 2000 देतान, 4000 देतान, 3 दिवसाच्या पुढं पुरायचे नाहीत आम्हाला. 3 दिवसाच्या पुढे एक दिवस जरी पाळी घातली ना मी शेताला 1 एकर तरी आमचे 2000 रुपये जातात. आणि तो हे 1500 घेऊन लाडक्या बहिणीचे आणि भावाचे आमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे का? आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे का? आयुष्याचं नोकऱ्या, आयुष्याचं शिक्षण, काय राव तुम्ही डोकं लाविता आणि काय नाही. आमचं म्हणणं आहे ते देऊ नये, आरक्षण द्यावा, लोकाला नोकर भारत्यात घ्यावा, हे खोटं नाटक करू नये, सत्य बोलावं, मुलीला शिक्षण मोफत करावं, मग बहिणीला भावाला बी द्यावा, मग मेहुणीला द्या, मेहुणा द्या, ते बी गरजेचं असतो, फायली उचलायला एखादी बार त्याला हे द्या. पण हे असं दुसऱ्याच्या मुंडके मोडून हे तुम्ही करता हे चांगलं नाही. मी त्या योजनेवर टीका करत नाही, त्याच्यामुळं पोराच्या ॲडमिशनला अडचण आल्या, पोराचे प्रमाणपत्र काढायला अडचण आल्या. तुम्ही जे जे डावं टाकतात ते ते तुमच्या विरुद्ध जाणार आहेत. तुम्ही तिकडं पैसे नसतो तर इकडं मुलीच्या शिक्षणाला घाला ना ते पैसे. तुम्ही हे सगळं खोटं करता, तात्पुरतं नाही लागता, लोकाला कळतंय, लोकाला चांगलं कळतंय. तुम्ही पाणी सोडित नाहीत, पाणी शेतकऱ्याला लवकर पाणी पाणी तुमचं नाही ते. आमचेच लोक कामाला होते भिताड बांधायला, आमचेच लोक होते ते आडायला, खड्डे खांदायला, गाळ काढायला आमचेच हेत. काही काहीचे आणखीन पगारच दिले नाहीत 72चे. ओय 72 हे जायकवाडीतले किती जणांचा मावे जाणार आणखी व काही तर वावरत नाहीत आणि त्याच्यात पाण्यात डुबून बसले त्यांना तुम्ही. त्यांचं फक्त मंदिराचं पाणी कमी झाल्यावर फक्त वरचा तुरा दिसतोय. खोटं नाही बोलत, मै तळतळे, तुम्हाला वाईट वाटतं. काही म्हणते ते शरद पवारचं ऐकतं, काही म्हणते ते शिंदेचं ऐकतं, काही म्हणते पण तुम्हाला काय डोकं आहे रे, स्वतःला शहाणा समजता. इथं माझ्या जातीचं तळतळ मांडतोय मी. ज्या लोकांचे शेतं गेले त्या जायकवाडीत त्याला आणखीन काही नाही, ज्याला वावर मिळाला त्याला वावरात येऊन द्यायना. आणि इकडच्या शेतकऱ्यांचे काही काही धरणग्रस्तांनी बळच बळी केलेत, काही काही आणखीन पैसेच नाहीत त्याचे. किती उदाहरणं येत यांचं जनतेला सांगतो, यांचं काही खरं नाही यार. मी धनगर बांधवाला विशेष करून सांगतो, सगळ्या जाती धर्माला सांगतो, यांचं काही खरं नाही यार. तुम्ही नका नादी लागू यांच्या. माणूस बोलतो का वा, त्यो मला बोलल्यावर किंवा मी त्याला बोलल्यावर, आम्ही तुम्हाला बोलतच नाही तरी तुम्ही ते छगन भुजबळचं ऐकून आम्हाला बोलता. हे धनगर बांधवाला सुद्धा पटत नाही, धनगर बांधवाच्या नेत्याचं. हा, आम्ही त्यांना बोलल्यावर मग धनगर बांधवाला म्हणता येईल की त्यो आमच्या माणसाला बोलला म्हणून आम्ही बोलायला लागलो. ते धनगर बांधवमध्ये ते बिचारे जरांगे पाटील काही बोलतच नाही आपल्याला, कमल बोलत हे बोलत त्याला माघारी, हे का मग उगाच इकत भांडण घेते. त्यांनाही कळतंय सर्वसामान्यांना सुद्धा. त्यामुळं हे काही केलं तरी हे मात्र गोरगरिबाला मिळून देणार नाही. यांनी आदिवासीत बी असंच केलंय. काल आदिवासीचे माझ्याकडे बरेचसे लोक पण आले होते, त्यांनी तिथं असंच केलंय. काही आदिवासींना आरक्षण आहे, काहीला नाही. आमच्या कन्नड जवळच्या आदिवासींना आरक्षण नाही. हां, काय आहे?